घरातील दोन वस्तू एकत्र करून बनवा जालिम तणनाशक. शेतकऱ्यांसाठी हा जादूचा फॉर्म्युला आहे. शेतीच्या ह्या आजच्या युगात तण खूप वाढत असल्यामुळे तण नष्ट करण्यासाठी तुमच्या शेतातील काँग्रेस असू दे किंवा कोणतीही लवाळे असू दे, हे नष्ट करण्यासाठी हा जालिम उपाय बनवलेला आहे आपण. कुठल्याही प्रकारचं गवत असू दे, ते जाणार म्हणजे जाणार आहे. खूप खर्च नाही याच्यासाठी, तो पूर्ण माहिती ऐकून घ्या. तणनाशक खर्च जो वाढलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. प्रत्येक वेळी तणनाशक मारणं किंवा खुरपणी करणं हे जड जात आहे, त्यामुळे याचा खूप खर्च वाढत आहे. त्यामुळे आपण घरगुती जालिम उपाय काढलेला आहे. घरगुती उपाय म्हणजे या दोन वस्तू तुम्ही वापरल्यानंतर शेतातील तण नष्ट होणार आहे. त्यासाठी हा सोपा उपाय तुम्ही जाणून घ्या. कोणत्याही कंपनीचं तणनाशक मारत असाल किंवा मीरा 71 असे किंवा कुठल्याही प्रकारचं तसंच हे मारायचं असेल, फक्त हे घरात बनवायचं आहे औषध. थोडीशी वेगळी पद्धत आहे, लक्षपूर्वक ऐका. तुमच्या शेतीतले सर्व तण नायनाट होणार आहे. शेतीमध्ये कुठलंही तण उरणार नाही. मग त्यामध्ये हराळी असू दे, लवाळी असू दे, काँग्रेस असू दे, गाजर गवत असू दे, नाहीतर कुठलंही प्रकारचं कपाळफुटी असू दे, तण हे राहणार नाही. तणामध्ये भरपूर प्रकारचे एक आहेत, एकदलवर्गीय, दुधवर्गीय, कुठलाही तण कायमस्वरूपी नष्ट करण्याची हा एक फॉर्म्युला आहे. पण लक्षपूर्वक ऐका आहे, या फॉर्म्युलामुळे तुमच्या शेतात दोन गोष्टी होऊ शकतात किंवा आपले पीक ही खराब होऊ शकते आणि तणही जाऊ शकते. त्यामुळे हा फॉर्म्युला नीट ऐका. फक्त हे मारत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी हा उपाय करण्याची गरज आहे, म्हणजे अन्यथा त्या ठिकाणी तण जळून जाईल आणि पीक राहील. हे घरगुती जालिम उपाय करण्यासाठी पहिली वस्तू म्हणजे घरामध्ये उपलब्ध असलेले, दुसरी ती म्हणजे सहज उपलब्ध आहे आपल्या घरात. फक्त प्रमाण कसं बनवायचं आणि काय बनवायचं हे जाणून घ्या. या सूचनेतून ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा उपाय होण्याऐवजी अपाय होईल. अगदी 2-5 रुपयांमध्ये हे तणनाशक तयार होऊ शकतं. यामध्ये मीठ, पण जे आपण आहारात वापरतो ते पावडर मीठ नाही, खडा मीठ किंवा जाडा आकाराचं सॉलिड मीठ, प्रमाण 300 ग्रॅम. दुसरी वस्तू युरिया. युरिया आणि मीठ याचं प्रमाण एका विशिष्ट पद्धतीने एकत्र करून पंपामध्ये घ्यायचं आहे भरून. आणि दुसरा प्रकार म्हणजे 15 लिटर पंपासाठी 300 ग्रॅम मीठ आणि 150 ग्रॅम युरिया, दोन्ही गोष्टी पाण्यात व्यवस्थित मिक्स करायच्या. जर तुमच्याकडे काटा नसेल तर साधारण 2 ते 3 मुठीत 1.5 मूठ युरिया हे सगळ्या पाण्यात मिक्स करायचं आहे. आणि फवारणीच्या पिकांच्या बाजूने शक्यतो हे तण जास्त असतं, त्यामुळे हे पंपामध्ये भरून घेतल्यानंतर शेताच्या आजूबाजूला पहिला मारून घ्यायचं आहे, मगच आपल्याला समजणार आहे. तण फार मोठं असले तर 2 ते 3 पंपात काम होऊन जाईल. कंपाऊंड वॉल किंवा घराच्या आजूबाजूला किंवा बांधावर असलेले हे जे ते पीक असेल ते नष्ट होऊन जाईल. अजून एक घटक म्हणजे शॅम्पू 3 ते 5 ml skit घेऊन त्यामध्ये ओतून द्यायचं आहे. याचं काम म्हणजे युरिया झाडाची वाढ करते आणि मीठ प्रकाश संशोषण म्हणजेच मीठ प्रकाश संश्लेषण थांबवतो. त्यामुळे झाडे अन्न तयार करू शकत नाही. त्यामुळे काही तासातच हे तण नष्ट होऊन जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हे तण जास्त वेळ टिकणार नाही. तुम्ही जर चांगल्या पद्धतीने फवारणी केली असेल तर लवकरात लवकर ते तण नष्ट होऊन जाईल. एक लक्षात घ्या, हे जे औषध आहे ते चुकून सुद्धा पिकावर मारू नका, कारण पिकावर मारल्यानंतर जरा जरी गेल्यानंतर ते पीक नष्ट होऊ शकते. याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. हे खूप घरगुती आणि जालिम उपाय आहे. याची सोपी पद्धत आता मी तुम्हाला सांगितलेली आहे. याची सोपी पद्धत हवी असेल तर तुम्ही या व्हिडिओ खाली कमेंट करा, तुम्हाला ही PDF send केली जाईल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग धन्यवाद.